गाईज, मी ना आज बाजारमधले तांदूळ गेल्या वेळेला राहिले होते ते घेऊन आलेले आहे. तर कुठला आणलाय माहिती आहे का? तर पहिलं ना तांदूळ आज मी कोणता वापरते हे तुम्हाला दाखवते. तर मी हा ना पाचशे पंचावन्न जिरा राईस तांदूळ वापरते. आज आपल्याला तो भरून ठेवायचा आहे, त्याच्यासाठी मी इकडे डब्बा पण घेतलाय आणि जास्त नाही आणलेला. आत्ता सध्याला मी वीस किलोच आणलाय. बॅग असते तीस किलोची, पण बॅग पूर्ण आणलेली नाही आहे. मग त्याच्या अगोदर आपल्याला हे सगळं भरून घ्यावं लागेल. आज थोडंसं ना मी दिवसभर काय काय करणार आहे, दिवसभर नाही एक दोन तास काय करणार आहे ते तुम्हाला दाखवते. तर चला पटकन पहिला तांदूळ भरून घेऊया. हा बघा, हा तांदूळ आपल्याला आता ह्या डब्यामध्ये भरून घ्यायचा आहे. तसं पोतं मोठं आहे म्हणून मी ना असं एक बाउल घेतलाय, त्या बाउलच्या सहाय्याने आपल्याला भरून घ्यायचंय सगळं. हा बघा, मी ना आता हा एक डब्बा फुल भरलाय आणि एक थोडीसे ना पोत्यामध्ये शिल्लक राहिले तर मी हे हे असेच ठेवून देते छोट्या डब्यात, म्हणजे रेग्युलर घालायला बरं पडेल मला. इकडे पोतं रिकामी केलंय, तो डब्बा भरून राहिलेले तांदूळ मी ह्याच्यामध्ये ठेवलेत ह्या डब्यामध्ये, म्हणजे हे मला एवढा छोटा डब्बा काढून रोजच्या रोज घालायला बरं पडेल. हा ना एकदम बारीक आहे, त्याच्यामुळं आवडतो सगळ्यांना. तर हा डब्बा पॅक करून ठेवते. काल ना सुट्टी होती आणि भक्तीनं दिवसभर आमच्या ना केलेला कारभार माहित आहे का? हे बघा, एवढं सुंदर चित्र काढलंय, पण ह्याच्यासाठी जो पसारा केला होता तो मीच काढायला पाहिजेत. कसं काढलंय, छान काढलंय ना चित्र. आणि हे काय, मग हे कलर यूज करून भक्तीनं चित्र काढून झालं आणि बाकीचं हे असंच पसारा ठेवली होती इकडे, हे वाटी काय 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 काय. मग आता हे ना पहिलं जागेवर ठेवून देते. या कलर लागला, दोन ब्रश आणि दोन कलर, ह्याच्यातले अर्धे अर्धे दोन संपवलेत कलर एका चित्राला. नवरोबा एकदम दोन तीन किलो टॅमॅटो घेऊन आलेत, पण टॅमॅटो आणलेत म्हटलं ते स्वच्छ धुवून जाळीमध्ये ठेवणं हे काम माझं आहे ना, हे पहिला ठेवून देऊया. दोन ते तीन वेळा सांगून झालेलं आहे, पाण्याचं कॅन संपलेलं आहे घेऊन या, तरी कोण काय ऐकायला तयार नाही. त्याच्यामुळे बहुतेक मला एकटीला जावं लागते वाटतं पाणी आणायला. आमच्या ना भक्ती मॅडम जेव्हा शाळेला जातात की नाही तेव्हा सगळा असा पसारा कसं पण कुठे पण टाकून देतात आणि नंतर मग काय आम्ही असतो ना दिवसभर घरामध्ये, तर हे आम्हाला सगळं करावं लागतं. तर हे पहिलं पॅक करून ठेवते आणि आता आपण काढूया कचरा. सगळ्यात नावडतं काम ते म्हणजे मला ना कचरा काढायला अजिबात आवडत नाही आणि दिवसभर ना चार वेळा तो कचरा मला काढावा लागतो.
दोन तासामध्ये माझी ना एवढी सगळी कामं झालेली आहेत. आता शेवटचं फायनल राहिलेलं आहे ते म्हणजे कपडे घडी घालायचं. म्हणजे माझं ना सकाळच्या टायमाचं जे घाई गडबडीचं काम असतं ना एक दोन तीन तासाचं, ते बऱ्यापैकी झालं म्हणायचं. असे असते म्हणजे सकाळची गडबड गडबड आणि एक दोन ते तीन तासामध्ये घाईघाईने केलेली कामं ना पटकन उरकून जातात. आणि आता महत्त्वाचं राहिले ते म्हणजे जेवण. हे सगळं झाल्यानंतर जेवण करायला एक अर्धा पाऊण तास बस होतो. त्याच्यामुळं महत्त्वाची कामं आजची माझी ही झालेली आहेत. बघितलात ना मी काय काय करते आणि किती काम करते. दमले खरंच.